नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला कोबी कोबी आहे, ही कोबी आहे मस्त अशी कोबी घेतलेली, हिरवीगार अशी कोबी आहे. तर आपल्याला एवढ्या कोबीचं काय, आपल्याला याला याच्यातली अर्धीच कोबी लागणार आहे. तर ही कोबी घेतलेली होती, मी अर्धा भाग चिरून घेतला आणि असं पावशीने बारीक काप करणार होती. तर मी थोडंसं पावशीने क करत होती, पण माझ्या नंतर लक्षात आलं, अरे पावशीने करण्यापेक्षा आपण एक किसनीच घेऊ. तर किस मी हे थोड्या वेळ अशी पावशीने चिरतच होती. त्याच्यानंतर पावशी बाजूला ठेवून दिली आणि कोबीचे असे छान असे भाग केले आणि बघा अशा पद्धतीने बारीक किसून टाकलं. तर आपण इथे कोबी सगळी किसून टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक वाटी, मोठी वाटी भरून आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोट त्याच्यातली छोटी वाटी आपण अर्धा वाटी तर इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी कोबी होती ती कोबी एक पूर्ण त्याच्यात टाकून घेतलेली आहे. अशी छान अशी त्याच्यात टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कोबी टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये मी मिरची, लसूण हे बारीक मिक्स मी कांडून घेतलेलं आहे, ते टाकणार आहोत. त्याच्या आधी मग आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे. छान असा हा जास्त कढीपत्ता घेतला तरी खूप सुंदर लागतं. तर मी इथे जेवढा होता माझ्याकडे तेवढा मी कढीपत्ता घेतला, स्वच्छ धुवून आणि थोडा बारीक चिरला. तर ह्या ठिकाणी आपण इथे याच्यात मिरची आणि लसूण हे बारीक ठेसून घेतलेला आहे. त्याच्यात थोडासा ओवा टाकलेला आहे आणि आपण इथे हिंग टाकला आहे. थोडं हिंगाची चव तर वेगळीच लागते. आणि नंतर आपण इथे धने पावडर टाकलेली आहे, हे हळद टाकलेली आहे. धने पावडर थोडीशी चवीला लागली ती आणि हिंग, हिंगाची चव, डाळीच्या पिठाला हिंगाची चव असली तर पचनास चांगलं असतं. तर ह्या ठिकाणी आपण ही फ्लावर आणि त्याच्यात हे सगळं असं एका हाताने पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहते. खूप छान असे हे रेसिपी येणार आहे, पूर्ण रेसिपी बघा. नंतर माझ्या लक्षात आलं, अरे मीठ राहून गेलेलं आहे. मग मी मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून आणि जेवढं आपलं ते कोबीचं पाणी असतं त्याच्यातच हे मळलेलं आहे बघा, त्याच्यात हे असं मळून घेतलेलं आहे. आणि थोडं वाटलंच तर थोडं थोडं ग्लासाने आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. बघा अशा पद्धतीने इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण ते पीठ मळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे छान.
आणि पाच मिनटं असं मळून घेतल्यानंतर आपण हे पाच मिनटं असं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असे छान असं हे पीठ आपण असं मळून ठेवलेलं आहे. त्याच्यात फक्त आपण कोबी घेतलेली आहे, त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे. कढी तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकली तरी चालेल, पण मी कढीपत्त्याचं, माझ्याकडे कोथिंबीर संपलेली होती आणि मार्केटमधून आणायपेक्षा मग मी थोडंसं कढीपत्त्याचा स्वाद, पण कढीपत्त्याचा स्वाद इतका सुंदर लागला की त्याच्यामध्ये जर अजून थोडा कढीपत्ता जास्त राहिला असता तरी इतकं अप्रतिम, अगदी चव तर इतकी छान झाली आहे नो असती त्याची. त्यामुळे माझ्याकडे जेवढा कढीपत्ता होता तेवढाच टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि एका बाजूला मी कढई ठेवलेली होती आणि कढईत गरम करायला तेल टाकलं गेलं होतं आणि माझा कॅमेरा बंद होऊन गेलेला होता तुम्हाला दाखवायचं. तर अशी छान अशी कढई तापलेली होती, त्याच्यात तेल होतं आणि असे असे छान असे छोटे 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 भजे सारखं आपण इथे कोबीचे भजे वगैरे काढत आहोत. असे छान कोबीचे अगदी चविष्ट, अगदी खूप सुंदर मंचुरियन सारखे हे भजे लागलेले आहे. आपण त्याच्यात डाळीचं व तांदूळाचं पीठ मिक्स केल्यामुळे खूप सुंदर आणि कुरकुरीत अशी ही हिवाळ्या हे पा सॉरी पावसाळ्यामध्ये अगदी स्वादिष्ट अशी ही कोबीचे भजे झालेले आहेत. खूप छान. आणि आपण पूर्ण असे हे सगळे असे छान असे लालसर थोडेसे तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे मी आधी फुल गॅस केलेला होता आणि थोडंसं मंद आचेवर, म्हणजे जेणेकरून मधला भागसुद्धा शिजून जातो. तर अशा पद्धतीने आपण इथे शिजून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत छान असे आणि कुरकुरीत होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे एकदम कुरकुरीत तयार करणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप छान असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी मी प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे असं तळून घेणार आहोत. तर हे असे भजे आपण त्याच्याबरोबर अशी चटकमटक चटणीसुद्धा करू शकतो किंवा चिंच भिजत टाकून थोडीशी चिंच, पुदिना आणि मिरची अशी टाकून आपण याच्याबरोबर थोडीशी चटणी करू शकतो आणि खूप सुंदर अशी ही चटणी जर केली तर त्याची, तर मी चटणी तर काही केलेली नव्हती आणि मी तुम्हाला टमॅटो सॉस बरोबर मी हे भज्यांचं तुम्हाला दाखवले आहे, त्याच्याबरोबर इतके सुंदर लागतात. आपले जेवढं पीठ होतं तेवढे आपण इथे भजे काढून घेतलेले आहेत हळूहळू.
हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण इथे कुरकुरीत असे कोबीचे भजे काढून घेतले. जसं मंचुरियन लागतं त्या पद्धतीने हे भजे खायला त्याच पद्धतीने अगदी लागतात. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. खूप सोप्या पद्धतीने मी असं सांगत राहते नेहमी. तर आपलं हे सगळं आपण असं सगळे हे असे कोबीचे भजे म्हणाल तर खूपच अप्रतिम झालेले होते. असे कुरकुरीत असे आपण हे तळून घेतलेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो तर मी तुम्हाला परत एकदा सांगते, कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे भजे असे करून घेतलेले आहे. आणि सॉस आणि भजे, पावसाळ्याचे दिवस आहे, वरून पाऊस पडतो आहे, खूप सुंदर लागतात, अगदी छान चविष्ट.